तर बरोबरीत काँग्रेस आणि शिवसेना या ठिकाणी बरोबर टिकते. भाजपचं अस्तित्व इथे फारशा प्रमाणात नाही. तसंच आमच्याबरोबर जे मित्र पक्ष आहेत त्या इतर पक्षांचे अस्तित्व फारशा प्रमाणात नाही. त्यांचे कोणते नगरसेवक नाहीत, फारसे कोणते जिल्हा परिषद मेंबर नाहीत, फारसे कोणते पंचायत समिती मेंबर नाहीत. सहकार क्षेत्रात काही प्रमाणात त्यांचं काम आहे. आघाडीमध्ये आम्ही सहकार क्षेत्र जेव्हा लढलो त्यांच्या त्यापैकी कॉटन मार्केटमध्ये त्यांच्या राष्ट्रवादीच्या जागा आल्या. परंतु उबाठा जेव्हा इथे तयार झालं त्यावेळेला उद्धवजी बरोबर आमदार 15 आले आणि 50 आमदार जवळपास शिंदे बरोबर चालले गेले. हे दोन्ही आमदार जे आहेत हे शिंदे बरोबर चालले गेले. त्यामुळे उद्धवजीचं खाली मॉबमध्ये जे मॉबमध्ये त्यांचं वजन आहे त्यांना मानतात. ते बाळासाहेब ठाकरेचे चिरंजीव आहेत, कोरोनामध्ये त्यांनी चांगलं काम केलं म्हणून त्यांना मानलं जाते. पण ॲज ए संघटन म्हणून जिल्ह्यामध्ये त्यांचं फारसं संघटन बांधलं गेलेलं नाही, कारण 1.5 वर्षाचा पिरियड त्यांना मिळाला. आणि प्रत्येक पक्षाचं एक काम करण्याचं कॅडर आहे. काँग्रेसमध्ये संघटनेवर जास्त जोर आहे. मुकुलजी वासनिक कधी हरले असतील कधी जिंकले असतील, पण संघटनेच्या बाबतीमध्ये ते अलर्ट राहिले आणि तोच पायंडा आम्हा लोकांना मिळाला. आणि मग मेहकर विधानसभा मतदारसंघात आजची परिस्थिती अशी आहे की 55,000 त्यांना, 55,000 आम्हाला आणि 55,000 पाण्याकडे गेले. आता त्यावेळेला ravikant tupkar उभे राहिले, ते एक संघर्ष करणारा नेता होता, त्यामुळे त्यांना मतदान पडलं. पण त्यांचं चिन्ह घेऊन आता दुसरा कोणी उभा राहिला तर त्याला तो 55,000 पर्यंत जाईलच हे काही सांगता येत नाही. पण जे 55,000 पडले ते शिंदे सेनेच्या विरोधात पडले, आमच्या फॉर तर पडले नाही, पण ते शिंदे सेनेच्या विरोधात पडले. त्यामुळे ते 55,000 मतं हे फ्लाइंग वोट्स राहणार आहेत. ते त्या मतावर जर जो पकडू शकेल किंवा त्यांना तो आपल्याकडे खेचून आणू शकेल त्या ठिकाणी त्याच्या विजयाची माळ त्यांच्या गळ्यात पडू शकेल. आणि आज